विश्व ट्वेंटी फोर न्यूज हरपल साथ नमस्कार विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत बंजारा समाज आक्रमक संत सेवालाल महाराज चौक कायम ठेवण्याची मागणी धाराशिव जिल्ह्यातील आर्ने गावातील संत सेवालाल महाराज चौक कायम ठेवा समस्त बंजारा समाज जिल्हाधिकारी धाराशिव मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धाराशिव उपविभागीय अधिकारी बांधकाम विभाग यांना दिले मागणी माझं नाव शांताबाई विठ्ठल पवार आहे आम्ही बंजारा समाजाचे आहोत आमचे पंधरा वीस वर्ष झालं तिथं शवालाल महाराजाचा कटाडा आहे किंवा पहिला पाठी होती तरी त्या महिलांनी तिथं आमच्या पाठीवर एक बैलगाडीवर शेण टाकलं तिथं संपूर्ण आम्हाला त्रास दिला आम्हाला तिथं येऊ दिलं नाही थांबू दिलं नाही तरी आम्ही काय बोललो ना तरी गेल्या वर्षी आमची जयंती साजरी करायची होती तेव्हापासून ती आमच्या संघ अशी तक्रार करायला लागली तरी तिथं पहिलं संपूर्ण सगळ्यांनी ग्राम पंचायत आम्हाला साथ दिली तिथं समता आमचा कार्यक्रम चांगला झाला आणि आता अनेक जयंती समोर आली मनुषीने आणि त्या उपाशनला आता दुसरी वेळ सहा तिची बसायची आमच्यावर काय पण आरोप घेते लमान म्हणून बोलती आम्हाला ला पण बोलन लमान, लमानाचा त्रास आहे लण लोकांचा त्रास आहे आम्ही जातीवादी काय बोलत आणि ती आता पण आमची जयंती नाही होऊ द्यायचं तिचं कारण आहे आमचा कटाडा काढावा म्हणती आमच्या कटाड्याला जरी हात लागला तरी तिथं काय गत होणार नाही सगळा दोष पेटून राहील आमच्या शिवालाल महाराजाच्या कटाड्याला जरी हात लागला तर आमचं काय म्हणणं नाही तिथं कटाडा काढायचा नाही आमचा कटाडा काय कुणाला त्रास नाही किंवा काय नाही त्या बाईचं दीडशे फुटावर घर आहे पलीकडे तिच्या नावावर काय जागा नाही किंवा काय नाही तिला पंधरा बाई वीस चा तिथं घर मिळालेलं होतं तिथं राहिलेला असून ग्रामपंचायतचा बोर असतो त्या बोर वरती ना आमचा कटारा उठवण्यासाठी तिथं तिचं घर सोडून दीडशे फुटावर येऊन शिनी तिनं बांधकाम केलं त्या ग्रामपंचायतच्या बोर वर सुद्धा हा आणि तिथं आता ती आमचा कटाडाच्या माग लागली का तर ती कटाडा तिथून काढावा हा हा आतिक्रमण करायला लागली तिनं सुद्धा तिथं हा काही तिथं आमचा

एक आमचा बंजारा समाज मोठ्या मोठ्या संख्येमध्ये आहे आणि या आर्नी गावामध्ये गेली पंधरा वर्षापासून शवालाल महाराजाची एक चौक आम्ही ग्रामपंचायतीकडे रीत सर अर्ज देऊन आम्ही स्थापना केलेली आहे आणि आज या दोन दिवसाच्या पूर्वीपासून त्या गावातील माय माऊलीने आमरण उपोषण या ठिकाणी बसलेला आहे आणि त्या आमरण उपोषणामध्ये अशी त्यांची मागणी आहे की जो काही आमचा शहालाल महाराजाचा चौक अरणी गावातील जो स्थापन केलेला आहे तो चौक तात्काळ हलवायला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे आज आम्ही त्या निमित्तानं आदरणीय शिवसर आणि आदरणीय सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य कार्यकारी अभियंता माननीय साहेब यांची भेट घेतली आणि त्यांना विनंती केलेली आहे या केत साहेबांच्या कार्यालयाकडून देखील आमच्या समाजाला एक नोटीस गेलेली आहे आणि त्या नोटीस मध्ये असा उल्लेख आहे की जो तुम्ही काय त्या शेवालाल महाराजाचा त्या ठिकाणी कटडा बांधलेला आहे किंवा ज्या ठिकाणी फोटो लावलेला आहे आणि तो झेंडा लावलेला आहे तो झेंडा काढण्यासाठी आमच्याकडे त्या गावातील महिलेंचा एका मायमाऊलीचा अर्ज आलेला आहे तक्रारी अर्ज आलेला आहे त्या तक्रारी अर्जाच्या अनुषंगाने आम्हाला ते लवकरात लवकर हलवायला पाहिजे हे यासाठी आम्ही नोटीस दिलेला आहे त्या संदर्भात आम्ही आमच्या शिष्टमंडळांनी समाजातील जे काय तरुण बांधव आहेत वेगवेगळ्या संघटनेत काम करणारे जे काय तरुण बांधव आहेत जे त्या ठिकाणी सायिक असणाऱ्या जे काय रहिवाशी माय मावली आहेत ते देखील आमच्या सोबत येऊन या ठिकाणी आम्ही संबंधित अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि त्यानं एकच विचारलं साहेब आज पंधरा वर्षापासून गुन्ह्या गोविंदाने राहणारा हा बंजारा समाज सर्व मिळून मिसळून जाणारा हा समाज आता पुढच्या महिन्यात फेब्रुवारी महिन्यामध्ये शवालाल महाराजांची जयंती मोठ्या थडामाडामध्ये या महाराष्ट्रामध्ये आमचा समाज आ, आ, मानला जातो आणि जल्लोष केला जातो आणि पुढे पुढच्या महिन्यामध्ये जे काय आमच्या समाजाची जे काय धार्मिक सण साजरा होणारा आहे त्या सणाला गालबोट लावण्यासाठी कोणाचा षड्यंत्र आहे का आमच्या समाजाला काहीतरी टार्गेट करण्याचा कोणाचा उद्देश आहे का या भावनेनं संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही भेटलो आणि ज्या तक्रारी अर्ज तुमच्याकडे माय माऊलीनं दिलेला आहे या तक्रारी अर्जाचा तुम्ही तुमच्या स्तरावरती चौकशी व्हायला पाहिजे कारण का त्या माय माऊलीच्या अर्जानुसार तुम्ही आम्हाला नोटीस देताय तुम्ही आम्हाला झेंडा आणि तो कटाडा हलवण्यासाठी आम्हाला नोटीस देत आहे त्या माय माऊलीला आमच्या काही झेंड्याचा त्रास आहे का आमच्या झेंड्यापासून

तक्रारी अर्ज आहे त्या तक्रारी अर्जाचा उद्देश काय आहे त्याचा म्हणजे तुमच्याकडे अर्ज देण्याचा कारण काय आहे याची तपासणी केली पाहिजे अन्यथा आमचा शवालाल महाराजाचा अर्णी गावातला चौक जर काही षडयंत्र करून जर हलवण्याचा हट्टा जर कोणाचा असेल तर अख्खा भारत देश पेटून उठेल कारण का पुढच्या महिन्यामध्ये शवालाल महाराजाची थाटा माटा जयंती आमचा समाज करतोय आमच्या समाजाला जर कोणी विनाकारण जर छेडण्याचा प्रयत्न केला आमचा समाज या भारतामध्ये किंवा या महाराष्ट्रामध्ये किंवा या धाराशिव जिल्ह्यामध्ये गुण्या गुरुन जाणं प्रत्येक प्रवर्गाबरोबर प्रत्येक समाजाबरोबर आम्ही स्वाभिमानानं वावरतो स्वाभिमानानं जगतो आणि सर्वांना मानपान किंवा सन्मानात सन्मान देतो आणि आमच्या समाजाला कोणी टार्गेट करू नये टार्गेट करत असाल तर तुमचा जो काही अर्ज आहे तो माघार घ्यावा अन्यथा हा जो विषय आहे अख्या भारतामध्ये छेडला जाईल आणि येणाऱ्या उन्हाळ्याच्या अधिवेशनामध्ये देखील जो काय बीडचा प्रकरण गाजतो आहे त्याच प्रमाणामध्ये बंजारा समाजाचा या अर्णी गावातला प्रकरण देखील अख्या भारतभर गाजेल एवढीच माझी कळकळीची विनंती आहे संबंधित शासनाला देखील माझी विनंती आहे संबंधित कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना देखील माझी विनंती आहे चा झेंडा हलवण्याचा कोणी जाणून बुजून प्रयत्न करू नये एवढीच माझी कळकळीची विनंती आहे जय हिंद जय महाराज महाराज गावातील शवालाल महाराजाची चौक कायम अर्णी गावातील सेवालाल महाराजाची चौक कायम राहील महाराज की जय महाराज की जय महाराज की जय महाराज की आर्णी गावातील सेवालाल महाराजाचा चौक कायम राहिली आर्णी गावातील सेवालाल महाराजांची चौक कायम राहील अर्णी गावातील सेवालाल महाराजाची चौक कायम राहील महाराज की राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा